बीडच्या कारागृहामध्ये वाल्मिक कराडला मारहाण. महादेव गीते आणि अक्षय आठवलेनं मारहाण केल्याचा आरोप. कराडवर रुग्णालयात उपचार सुरू. मोदींचा पुढचा वारसदार महाराष्ट्रातला असण्याची शक्यता. संजय राऊतांच्या विधानानं राजकीय वर्तुळात चर्चा. भाजपला लवकरच नवीन राष्ट्रीय अध्यक्ष मिळणार. पक्षाच्या स्थापना दिनापूर्वीच घोषणा होण्याची शक्यता. शिवराज सिंह चौहान, भूपेंद्र यादव, धर्मेंद्र प्रधान यांची नावं चर्चेत. कराडनं गुंडगिरीचा पैसा बॉलिवूडमध्ये वळवल्याची चर्चा. कराडचं ID card social मीडियावर व्हायरल. Prashant Koratkar ची कळंबा कारागृहातील अंडा सेलमध्ये रवानगी. 10 CCTV कॅमेऱ्यांची नजर. 2 कारागृह कर्मचारीही सुरक्षेसाठी तैनात. मालाड मालवणीमध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी 2 गटांमध्ये तुफान राडा. पठाणवाडी भागामध्ये समुदायावर हल्ला केला. अद्याप कोणालाही अटक नाही. एक महत्त्वाची बातमी बीडमधनं येते, ती म्हणजे बीडमध्ये.